शूर ओळखावा रणी आणि साधू ओळखावा मरणी. हा पितृपक्ष चालू आहे. या पित्राच्या आठवणीमध्येच त्यांचं देहावसान झालं. त्याची कारण शास्त्रामध्ये बरीच सांगितलेली आहेत. लाभ आणि काय फायदे तोटे सर्व सांगितलेले आहेत. पण हा योगायोग आहे, कारण रखमाबाई आणि आम्ही सर्व भक्ती मंडळी अनेक वर्षापासूनचे परमार्थिक संबंध जवळून पाहिलेले. कसे स्वतः तर भक्तिमय होत्याच, पण साच साच आणि मवाळ, रतले आणि मिसाळ, शब्द दैशे कल्लोळ अमृताचे.
अमृताचे.
काही बाया आम्ही पाहिल्या. आता इकडं घरी कसं असेल, सुनाशी कसं असेल, शेजारी कसं असेल, घरात हे आम्ही नाही पाहू शकत. पण बाहेरचं जे आमच्याबरोबर सहवास लाभलेला माऊलीचा, त्या सहवासामध्ये कधी कोणाशी वाईट शब्द नाही, कधी तोंड आयुष्यभर वेडवाकडं केलं नाही. किती दुःख असो, किती संकट असो, अशी जी भक्ती करणारी माणसं त्यांच्यावर अनंत संकट येतात. आणि ज्यांच्या जीवनामध्ये संकट येतात त्याचीच खरी भक्ती तोलून निघते. नाहीतर चांगली चांगली कीर्तनकार मंडळी, चांगली चांगली माळकरी मंडळी, वारकरी मंडळी जेव्हा कोरोनाचा धाक पाहिला, डॉक्टरने सांगितलं बिअर प्यायला लागल, दारू प्यायला लागल, सुरुवात केली, विश्वास नाही, नामावर विश्वास नाही, भक्तीवर विश्वास नाही. आणि ही जी मोजकी बोठावर आता माझ्या माहितीप्रमाणे या मोठ्या जातेगावात आता माझ्या ओळखीची फक्त 10-5 लोक असतील, जुनी माणसं, परमार्थिक माणसं. वैकुंठवासी बापू बाबा, दगडू बाबा, जगन्नाथ महाराज पवार, आज यांच्यामुळं आम्ही महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर फिरतोय. बरं, नुसता इथंच नाही, आम्हाला कुठेही टाका. हा कृपा आशीर्वाद संतांचा, आणि तोच कृपा आशीर्वाद या माऊलीला लाभला. आणि म्हणून शेवटपर्यंत परमार्थ हा त्यांचे पती पांडुरंग बाबा, अजून इथंच असणारे बुधा बाबा, अशी अनेक मंडळी ही प्रपंचाचा विचार केला नाही. शेतीवाडीवाली मंडळी, शेतकरी मंडळी, पण कुठला कार्यक्रमाला ही मंडळी हजर नसेल. आता सगळा उलटा झालाय. आता कीर्तनकार जास्त झाले आणि टाळकरी कमी. याच जाते गावामध्ये 400-400 टाळकरी उभे राहिलेत का नाही? 400-400. कुठं गेला तो महिमा? तेव्हा कीर्तनकार एकच, म्हणून 400 टाळ. हा भक्तीचा सद्गुरूचा महिमा. आणि ही मंडळी अनेकांची नावं घेता येतील, त्यांच्या सान्निध्यात मी वाढलेलो आहे, जुनी माणसं. ही मंडळी ही जी गावं 2-3 जी नेमून दिली, तिथं आपल्याजवळ सारस्थ असेल, माझं गाव असेल, देवरगाव असेल, पोहर असेल, अशी ठराविक गावं. या गावचा कुठल्या कार्यक्रमाला एक माणूस नसेल असं गैरहजर कधीच नाही. वर्षभर कार्यक्रम असू द्या, आणि त्याच्यात ही फिरणारी मंडळी आपली एवढी लेकरा बाळाचा जंजार सांभाळून, शेतीवाडीचा जंजार सांभाळून पण कार्यक्रमही सोडला नाही. आम्हाला जर कधी अर्धा तास उशीर झाला तर आम्ही 11 वाजेपर्यंत झोपून राहतो. बैल आपलं कोण चारल? आता बैलच नाही तो विषय, म्हणून लोक 9 वाजेपर्यंत झोपून राहतात. पहिला 12, 1, 2 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंत घरी यायचा, बैला सोडायची, आऊत करेने जायचा. त्या माऊलीनं पुन्हा पहाटी भाकरी मळायच्या, आऊत करायला भाकरी घेऊन जायच्या. ज्या बाया आता निजून उठत नाही तेव्हा त्या भाकरी डोक्यावर असायच्या रस्त्यात. हा फरक आहे. हा पाहिलेल्या नुसतं काही बोलत नाही, त्याच्यातली बरीच अनुभवाची मंडळी आहे. आणि म्हणून हा परिणाम जो आहे हा परमार्थाचा परिणाम आहे, आणि तो परमार्थ या माऊलीनं साधलेलाच आहे, त्यात काय संशय नाही. मग थोडा संशय असा येतो, लोक अपवाद त्याला म्हणतात. मग तुम्ही एवढा देवदेव केला, एवढे भक्ती केली, विठ्ठल विठ्ठल केला, रामकृष्ण हरी मंत्र आयुष्यभर जपला, मग तुमच्या जीवनामध्ये दुःख का? इथं आमची काय आडबंग माणसं विचारायला मागं पुढं पाहत नाही. आणि ही वारकरी मंडळी कशी आहे, कशाला याच्या मागं लागता नाही का? आपण सांगतातच माणसं, त्याच्या कशाला मागं लागता, म्हणून उत्तर देत नाही. अभंग जो आज घेतलेला आहे महाराजांचा, हा त्याच्यासाठीच आहे.
मगाशी मी सांगून गेलो, ज्याच्या जीवनामध्ये अति दुःख आहे. आता आपल्या शेजारी बापू बाबा आहे, दगडू बाबा आहे, जगन्नाथ महाराज आहे, त्यांची दुःख जर सांगितली तुम्ही सर्व तोंडात बोटं घाला. एवढी मोठमोठी संकट. बापूबाबाच्या जीवनात संकट नाही असं म्हणू नका. दगडूबाबाच्या जीवनामध्ये संकट नाही असं सांगू नका. वेदांत वाचस्पती काव्यतीर्थ महाराष्ट्रात एक नंबरचा कीर्तनकार, ज्यांनी काशीच्या ब्राह्मणांनी नमस्कार करावा, त्यांनी पदवी द्यावी. त्र्यंबकेश्वरचे ब्राह्मण कोणाला पदवी देत नाही, त्यांनी पदवी द्यावी. एवढा आचार्य वेदांत वाचस्पती काव्यतीर्थ. पण जीवनातली दुःख जर सांगितली तर किती किती मोठी दुःख. कारण जेवढी ज्याच्या जीवनामध्ये, भक्ताच्या जीवनामध्ये दुःख आहे, पुढचं प्रमाण कसं आहे, अधिकचे परी मोठमोठी जितकी संकट येतील या संकटामध्ये, बरं हीच मंडळी नाही, ज्ञानेश्वर महाराजांचा इतिहास पहा, तुम्हाला सगळ्या मालिकामधून पिक्चर मधून पाहायला भेटतो, वाचायला भेटतो. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, फक्त एकनाथ महाराज सोडले तर सगळ्यांच्या जीवनामध्ये किती किती जनाबाई, मीराबाई काय असेल नसेल, यांच्या जीवनामध्ये किती किती मोठी संकट आहे. बरोबर, ही संकट का? आता इतर सामान्य लोक जशी देवाला मागून देवाची प्राप्ती करतात, देव आम्हाला पाहिजे, तुझं बाबा आहे देव पर्या सुलभ, पण खरी भक्त मंडळी दुःख मागत असतात. जी भाविक मंडळी आहे ती दुःख मागूनच घेतात. आणि तुमच्या आमच्या जीवनामध्ये मजलागी दुःख व्हावे, आयशे कोणी भावे ना जीवे. तुमच्या आमच्या जीवनामध्ये आपण दुःखाला दूर लोटतो आणि सुखाला जवळ करतो, पण ते न सांगताही दुःखच आपल्या पदरी पडतंय. ह्या मंडळीच्या जीवनामध्ये, कारण ही मंडळी दोन्ही गोष्टीला समान मागतात. सुख दुःख समान सकळ,
जीवाचा कृपाळ.
ज्ञानाचा उद्बोध भक्ती प्रेमाचा कलोल, हा धन्य जनी तोची एक हरिरंगी नाचे.
एक हरिरंगे
सुख आणि दुःख दोन्हींना सारखीच मानतात. आणि एखाद्यावर एखादा थोडाफार प्रेम कमी होतंय. जशी माऊली आपल्याला 4-5 लेकरांना वाढवते, त्यांचं जीवन.